फ्रेंड्सला welcome करा.
Welcome to the new vlog.
Good morning.
Good morning, good morning, welcome to the new vlog. तर आज आमच्याकडे कोणीतरी अपेक्षित आहेत येणारे. अपेक्षित म्हणजे एकच नाही, असे खूप सारे आहेत. तर तुम्ही बघा कोण कोण येणार आहे.
त्यामुळेच मी आज असं मस्तपैकी रेडी झालोय फ्रेंड्स, छानपैकी. गुगलवरती मी चेक केलं सॅटर्डे कोणता कलर घालू, कारण की मी लय कन्फ्यूज झालेलो असं काय वेअर करू ते छान वाटेल. पूजाला पण म्हटलं जरा ड्रेसअप होत आवे.
जे रोज बघतात मला, त्यात काय ड्रेसअप व्हायचंय?
अरे पहिल्यांदा समजेलच थोड्या वेळात काय ते.
मला पहिल्यांदा नाही, मला लहानपणापासून बघत आलेत.
पण पहिल्यांदा आपण आपल्याकडे म्हणजे हो. तर मी तरी वेल ड्रेस फ्रेंड्स आज व्यवस्थित थोडं. लकीली मी काल केस पण रात्री कापून आलो, ते एक ॲड ऑन होईल. बघू बघा, बघू सगळ्यात छानपैकी रेडी झाली आहे ना बेटा. हाय बोला, हाय फ्रेंड. नाही नाही, मी पकडतो, मी पकडतो. हा हा हा, दादा पण येऊन बसलाय, दोघं पण तिथं मस्तपैकी जेवण वगैरे झाले सगळ्यांचे. आता मी कालचा ब्लॉग थोडासा बाकी एडिट करून. हा दादा हाय कर. हा, आणि जेवायला काय आज?
बिर्याणी.
फक्त बिर्याणी झालं. अरे एलॅबरेट करत जा गोष्टींना.
एलॅबरेट बिर्याणी, बिर्याणीला काय एलॅबरेट करतात?
असं कसली बिर्याणी आहे?
व्हेज.
Puja दोन मारेल आता, व्यवस्थित बोल. कोणती बिर्याणी?
व्हेज बिर्याणी.
पनीर टिक्का बिर्याणी.
ऑर्डर कोणी दिली? तू दिलीस ना, मग तुला माहिती ना.
जाऊ द्या. चला तर ब्लॉग एडिट करून घेऊ आणि कंटिन्यू करू थोड्याच वेळात.
कपडे कुठे धुवायचे टाकलेस? कपडे कुठे धुवायचे टाकलेस?
कपडे मशीनवरती टाकले असतील.
मग राहिलेले मला दिसले नाही पाहिजे का?
अरे बुगू काय भाऊबीज, भाऊबीज. Here it is friends, paneer tikka biryani. आणि इथं आम्ही दोघं आता जेवून घेऊ. काय
मामा, तुझी नेलपेंट गेली.
माझ्या वरचे चार पेटी सिमेंट
असू दे. ए अरे हिला उगाच सांगितलं ते मला
म्हणजे
ऑरेंज ऑरेंज वाले आहे की नाही?
माहिती आहे. तू तू ते मला माहिती होते थोडं तरी ही पण दे.
अरे बापरे.
हे बाबा ताई, ए सीमा, मग हिला कशाला आणला?
आता फटाफट सगळं.
हिला कशाला आणलं मग? घेणं देणं नाही मला, त्यांच्याशी काय घेणं देणं नाही, मला नॉनव्हेज पाहिजे बस.
Talk to my hand.
आता मी बोललो असतो तर हिला माहिती नाही, हिला उत्तर मी जाऊ दे.
काय ते?
आता मी फर्स्ट टाइम आलो म्हणून मी जरा एकदम अशा ह्याच्यामध्ये राहतोय.
हा, एकदम एकदम याच्यामध्ये बोलले.
टॉक टू my hand हे नाव तिला बरोबर हे केलं असतं मी. टॉक टू my hand हे
आणि तो आत्ता बनवते ना मेथीचे लाडू, वा म्वा. तिचा फोन आलेला. हा बस बस.
मला
ते
दे पुन्हा मामीला रिटर्न दे.
ए नाही नाही तुला.
नाही.
ए तू फालतू करतोय त्याला.
बरोबर, मला तुझं हे वाटतं.
सीमा काम करा.
जा.
काय आलं? दे दे तिला दे. दे. समजलं ना? पूजा म्हणजे तुला मोठी शाणी नाही लगेच तुझं नाव. हा ना, पूजा पूजा वो नाम चेंज करो, इसका नाम.
त्यांना बाय बाय केलं, सी ऑफ केलं. पूजा सोडायला गेली होती. कोण कोण आला होता पूजा? इंट्रोडक्शनच नाही केलं कारण की बोलण्यातच गप्पा वगैरे यांच्या बिझी होतं.
हा,
तर
बाबू दादा आला होता, म्हणजे स्वातीताईचा भाऊ सुशांत दादा त्याचं नाव आहे.
म्हणजे जे कझिन्स आले होते सगळे.
त्याच्यानंतर मंगू दादा आला होता, त्याच्यानंतर त्याची वाईफ आणि योगिताताई. योगिताताईला तुम्ही तर ऑलरेडी भेटला तसं. एवढे जण आले होते.
खूप पूजाने आज खूप गप्पा गोष्टी केल्या, खूप हसणं वगैरे. ना पूजा बाय करत होती, आपण त्यांना सोडायला गेलेलो, तितक्यातच आपल्याला जॉईन केलं त्यांनी. मयू, आशू, तुला काय समस्या आहे त्याला म्हणलं?
30 50 रुपये.
बाहेर आलो होतो फ्रेंड्स, काय स्नॅक्स खायला. त्यासोबत पूजा बोलली एक तुझ्या आवडीची कोणती तरी भाजी घेऊन ये, तर आपण ही भाजी घेऊन चाललो घरी.
तुम्ही
पूजा, भेंडी आणि शेवग्याची शेंग आणली.
ठीक आहे, आता भेंडी आणि शेवगा काहीतरी बनवतो.
मिक्स
नाही, दोन्ही वेगवेगळं.
तर एवढंच की फ्रेंड्स त्यांच्या पुढे इंट्रोड्यूस नाही करणार, कारण की बोलता बोलता खूप मस्त एकदम.
हा खूप. आणि दादा एवढा मस्करी करतो ना, त्याच्यामुळे लक्षातच राहिले नाही माझ्या. सो नेक्स्ट टाइम मी पुन्हा आम्ही जायचा प्लॅन करतोय एक, तेव्हा हर्ष सगळे आम्ही, आमची फॅमिली, दादाची फॅमिली, सगळे फॅमिली फॅमिली असो, तेव्हा मी पुन्हा ओळख करून देईन.
आता
अरे थंड पाणी फ्रीजमध्ये ठेवलंच नाही, कोल्ड्रिंक आहे.
कोल्ड्रिंक, अरे कोल्ड्रिंक आहे, कोल्ड्रिंक काय आहे? दूध आहे. खूप छान. बस नको तो अजून गपचूप जा खेळ. तेव्हा दीदी पण आहे, दादा पण आहे, कुकी पण आहे, त्याला पण बोलवा. ते बघ तो आतमध्ये गेला आणि तुम्ही खेळत बसा, ठीक आहे?
भेंडी, भेंडीची भाजी आणि भाकरी, डाळ भात.
हा, अरे वा, भाकर बनवते यार. कसं रे पूजा?
ही बोलते एकच भाजी बस, मी तिला तेच बोलली, ही एक भाजी एवढी पुरणार नाही.
बिर्याणी पण आहे ना, मग उद्या तर चिकन मटन सगळं असणार, मग ते बेस्ट होणार व्हेज.
दे मला. मी करू का?
नाही, तिला करू दे आज पहिल्यांदा, म्हणजे कधी सकाळी करते, तुम्ही लोक आलेत म्हणून तर.
मयाला माहिती आहे मी किती काय,
कोण? मी हिला बोलते, मयाला बोलते थोडस.
नाही, मी हिला बोलतोय, तुम्ही लोक आलाय म्हणून पूजा काम तरी करते.
मी तुला तेच सांगते, मयाला माहिती आहे मी किती काम करते.
हा हा हा, माझ्या पण तेवढंच काम करते जेवढी पूजा करते.
हे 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 मार, हे मार, हे.
कोणत्या दादाने मारलं? ठीक आहे ना बुब्बू?
कांदा कापलाय तुम्ही?
हा, तिने कापलाय. फोडणीला घालते का? हा, कुकर उतरवतो आणि हा टोप इकडे सरकव.
ऐक ना,
हे तसं ना चालू ठेवून ठेवून ना पूर्ण पाणी संपवून टाकते ते.
म्हणून ती टाकी खाली होती लगेच.
पूजा सरक ना पूजा.
तिला जवळ करून दिलाय.
चेअर कोणी घेतली पण तिकडे ती?
ती स्वतः.
ती स्वतः चेअर पण घेते हो, आणि ते पूर्ण वेळ तो नळ चालू ठेवते.
सगळं स्वतःनी.
तिला जेव्हापासून ते जमलंय ना चेअरवरती उभा राहून करायचा. तुमचं झालं पण जेवण?
ह्या दोघांना भरवलं, आता आपण सगळं जेवायला बसू.
तर जेवण वगैरे रेडी फ्रेंड्स. आताच दोघं छोट्यांना पण जेवण भरवून टाकलंय. झालंय ना दोघांचं पण?
दोघांचं पण झालंय. तू चेंज कर. कधीपासून हे जीन्स घालून कसा जमवलंयस काय माहित दिवसभर.
मग जमवायला लागणार. आज तुझ्या घरातले आले, मी बोलतोय, पण पहिल्यांदा तिचा दादा घरी आला, त्यांचे जे वहिनी ताई सगळे, तर मग ते येणार आहे म्हणून मी रेडी व्यवस्थित.
अरे तू माझे घरचे आल्यावरती ते काय तुला कपडे घालण्यावरतून काही जज नव्हते करणार, त्याच्यामध्ये व्हिडिओ मध्ये बघतात.
ते नाही, पण असं समोरासमोर वाटलं पाहिजे ना बाबा त्यांच्या बहिणीसोबत, त्यांच्या फॅमिली मेंबर कोणी लग्न केले, कसा राहतोय तो व्यक्ती, जरा तरी.
आता जा कर, चेंज कर जा. माहिती आहे कोणी आहे कोण कसा आहे.
तिथं तसं काय नाही, ती एकदम हो, कोणत्या पॅन्ट वरती आहे.
पाणी वाटते.
आणि त्याचसाठी पण खास त्याचसाठी मी काल रात्री जाऊन मग बघितलं कोणतं कोणतं सलून चालू आहे, प्रॉपर शोधून मी जाऊन केस बिस कापून आलो. ठीक आहे, कारण की त्यांना व्यवस्थित दिसला पाहिजे.
ऐक, डायपर जरा ऑर्डर कर ना मोठं. डायपर नाही
आणि मी आताच खाली गेलेलो मेडिकलमध्ये.
ते लवल्याचं नाही भेटणार दुकानात.
ए, ह्याच्यावरनं कर ना, झेप्टोवरनं टेडीचे चांगले आहेत.
अच्छा ऑनलाईन जे हा होतं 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 टेडीचे की लव लेफ्टचे होतं
मग कर ना, ऑर्डर कर ना.
टेडीचे डायपर पण चांगले आहेत.
पण तिला चांगलं की कोणती साईज मागवलेली? ड्रेसिंग टेबल आहे ना त्याच्यावरती ठेवू, पण ते नाही चांगलं वाटणार, ते एकाच कॉर्नरला गेल्यासारखं.
ह्याच्यावर ठेवू शकतो.
Puja, 2 मिनिटं.
हा, मी ते जेवण घेते बाहेर. कशावरती? नाही ना, याच्यावरती ते हाय तोच राडा काढायचा मला त्याच्यावरचा.
म्हणून ते जेवढं पण आले ना काय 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 काय.
नाहीतर ना असं त्याच्या साईडला ना काच कर देवाच्या बाजूला ना.
हे बघ, मी तुला एक सांगते, हा जो पोर्शन दिसतो ना तुला, या पोर्शनच्या इथे खाली एक शेल्फ येणार आहे, एक वरती येणार आहे.
हा. हा.
म्हणजे काय आता रिमोट बिमोट ठेवायला आमच्या इथेच आता तरी, ठीक आहे. मग ते शेल्फ बनलं ना तर इथे वरती रिमोट बिमोट ड्रॉवर मध्ये जाते आणि एका साईडला ते कॉर्नरला ठेवलं तर तिला खूप चालेल, असा विचार आहे.
हा, जरी नाही झालं ना, नाही झालं ना, टीव्हीच्या बाजूला आहे ना काच असते ना आपली, ती कर आणि मग त्याच्यावर ठेवू शकतोस तू.
आणि माझा काहीतरी वेगळाच विचार आहे.
भात.
मेन प्रॉब्लेम काय होतो मला माहिती आहे माझा, म्हणजे किती असू दे तो राडा, पण रात्री झोपून तो म्हणजे झोपायच्या अगोदर तो आवरूनच झोपायचा.
हा, मग ते 2-3 वाजले तरी चालतं मग.
वाजले चालेल, पण तो आवरूनच झोपायचा, कारण सकाळी पुन्हा फ्रेश वाटलं पाहिजे.
हा, पण तो आवरूनच झोपायचा.
नाही, पण ते किती पण उशीर झाला तरी झोपणं.
आणि ते रात्रीची थोडी ना अशी.
अरे मी वेगळ्या ह्यानी बोलतोय, चांगल्या ह्यानी नाही बोलत आहे मी. ती एकदम उशीर जरी झाला ना तरी झोपायला लेट करेल, पण ते फाडकोड फाडकोड चालूच ठेवलंय. आणि सकाळी ऍक्च्युली Pujaचे जे फॅमिली मेंबर्स आले होते तेव्हा आपण बाहेरून ऑर्डर केलेला. आता संध्याकाळी पण बाहेरून ऑर्डर करायचं होतं, बट त्यांनी पण 2-3 दिवस कंटिन्युअसली बिर्याणीच खाल्ली.
कंटिन्युअस बिर्याणी खाल्ली.
कंटिन्युअस. हा, बिर्याणी काल युवांचा पण बर्थडे होता, तिथे पण आम्ही बिर्याणीच खाल्ली.
हा, बिर्याणीच बिर्याणी बिर्याणी म्हणून मग हा, मग त्यामुळं बिर्याणीच खाल्ली.
मग म्हटलं नको, आपण घरीच जेवूया.
बाय बाय. दोघं पण आता इथं टाइमपास करत बसेल फ्रेंड्स, because दोघांचं पण जेवण झालंय. आणि
मग बाजू ना.
ग्लास पाहिजे.
Puja काय काय बनलं डिनरमध्ये?
भेंडीची भाजी, बटाट्याची भाजी, भाकरी, भात, डाळ आणि दुपारची बिर्याणी.
ग्लास किती पाहिजे?
भाजी थोडी वेगळी वाटते. कोणी बनवलं?
डाळ कमी बनवली आहे.
तू बनवली भेंडीची भाजी? त्याच्यात काय टाकले? खोबरं?
हम्म.
भेंडीची भाजी, बटाट्याची भाजी, बरोबर पुरणार तरी, don't वरी.
अरे वा.
नाही रे, कमी पडते मला.
काय कमी पडतं? डाळ त्याला असं वाटतं कमी पडेल. नाही पडणार. हा खा तू, तुला जेवढं पाहिजे तेवढं खा.
लावून खायला लागेल मला.
पहिले हेच टेस्ट करू.
दे मला जरा हे. चमचा दे. काय रे, अशी अशी होती.
तर मी आवरते बेडरूम, सॉरी हॉल आवरते, तर तुम्ही लोक सगळेजण बेडरूम मध्ये जाऊन बसा, मी हे आवरते हॉल.
हा
काय गरज आहे?
चल, ती दिवाळीचं चाललंय.
वैताग नुसता.
हा, त्यांचं चालूच आहे आता. होतं ते रात्रीचे फ्रेंड्स 12, आपण निघालो बाहेर. त्याला बॉम्ब फुटत पण नाही. जेवण वगैरे थोडंसं आपण बाहेर निघालो फ्रेंड्स, थोडं सोडा वगैरे प्यायला. तर तेच रस्त्यामध्ये आता आता इथं 12, 1, 2, 3 वाजू द्या रात्रीचे की 4 वाजू द्या की 5, कंटिन्युअस फटाकडे आणि बॉम्ब चालूच आहे. एक असं वाटलं यार थोड्या टाइममध्ये की थोडं तरी एक टाइम लिमिटेशन असायला पाहिजे होतं की या टाइम नंतर नको, झोपलेले असतात लोक घरी, डिस्टर्ब होतं थोडंसं, बट नाही, धडाम धुडूम सकाळपासून म्हणजे कंटिन्युअस 24 आवर्स चालूच आहे. 24 तास चालूच आहे ना फटाकडे आणि बॉम्ब.
वैताग. Puja
पुरं तर बंद करतात ते. बंद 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 बंद.
बंद केलं, बंद केलं.
हा यार चालू आहे, चालू आहे. चला आज काय ट्राय करणार आहे?
तेच बघते मी.
मला ते एक सोडा ते आहे ना साधेवाला आपला निंबू सोडा, त्या दिवशी पिला ना जिरा सोडा, हा हा ते एक आहे. पुदिना मसाला.
मला एक फ्रेश लाईम सोडा कर ना, स्वीट अँड सॉल्टी. ते आहे ना रे, काय बोलतात, ती कुठची पेप्सी आहे रे?
Puja एक वेगळंच काहीतरी शोधून काढते.
हे घे.
आता आता काय, आता नवीन काय ट्राय करणार आहे Puja?
हे घे ना.
Puja काय ट्राय करणार आहे?
ग्रीन कलर, वा वा, मस्त रे. गोरे.
होय रे. तू एवढंच
त्यासाठी ना पाणीपुरीचं तिखट पाणी असतं ना.
टेस्ट चेंज होते बघ, चांगलं वाटतं, बरोबर नाही ना ते? ते बरोबर होतं ना सोनू? तुला पाहिजे काय?
मला आवडलं. मला तर हेच टेस्ट पाहिजे होते मला.
बेबी
इथे असं आहे ना हे?
हळू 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 पाडशील पाडशील पाडशील.
पाहिजे ना?
मस्त आहे ना आंबट आंबट. कसं आहे?
ब्लूबेरी. हे बोबा हवाय मला. हा.
म्हणजे
ए मंथन काय मंथन दादा बोल.
हा, मला पण तेच वाटलं गोवा सोडा पाहिजे का.
पी पी ना सोनू, पी ना.
हा, उभा राहा. पुन्हा खाली. अरे
गाडी जावा दे म्हणा, जावा दे.
कर, कर. उभा राहा. थ्री म्हणा.
ए मोबाईल ते पॅशन फ्रूट आऊ.
हा.
तिला काहीच नाही माहित नाही कोणता काय ते.
माहिती आहे, मी लास्ट टाइम पण तोच घेतला होता. त्याच्या अगोदर ब्लूबेरी घेतला होता. ते दोन ते नाही घेतले, हे वाले सॉसेस. जेव्हा आलो तर.
कानू वरती लागेल ना सोनू, इकडे ये ना सोनू. पेरू.
हा, हातात नको, मी देते. हातात नको, मी देते बोलली ना. नको पकडू नकोस तू.
हा बघ.
कसं आहे?
आता तिला राग येईल.
धर.
नाही नाही.
नाही.
रात में भैया 20 हो गया।
अच्छा.
ठीक बढ़िया.
खाया।
फूफा वाले आमा यार, अपने लाने लाई बा मोरे लाने लाई लिया कट.
सोडा पिऊन झाल्यानंतर फ्रेंड्स, टाइम फॉर गोड पान.
हा मंथन दादा पण बोल दादा.
रात्रीचं काम काढलंय फ्रेंड. काय हेल्प पाहिजे?
छोटे छोटे कपडे वेगळे कर ना.
काय
छोटे छोटे कपडे वेगळे कर.
नको बोलतच नाही. विचारलं की हो कर, हे कर. चला करून घेऊ आणि त्यासोबतच ब्लॉग पण कम्प्लीट करू friends. How was it?
कळलं काय?
Very very
Nice ना?
हा.